वनमंत्री गणेश नाईक यांचा होत असलेल्या जनता दरबारावर विरोधकांनी आक्षेप नोंदवत न्यायालयाचा दरवाजा ठोठावला आहे. यावर मंत्री गणेश नाईक यांची प्रतिक्रिया आली आहे. मंत्री जनतेची गाऱ्हाणी ऐकू शकतो, कोणी याचिका दाखल केली असल्यास त्यावर माझं काही हरकत नाही. गेली कित्येक वर्ष आपण जनता दरबार घेत असल्याचं नाईक म्हणाले. निवडणुका झाल्या तरी जनता दरबार सुरूच राहणार असं त्यांनी स्पष्ट केले. जनता दरबाराच्या माध्यमातून पालघरमध्ये ऐंशी टक्के काम सुटतात, नवी मुंबईत सत्तर टक्के काम सुटतात. नालायक अधिकाऱ्यांमुळे दरबार घ्यावा लागतो, पण लोकांची कामं होत असतील तर दरबार बंद करू असे देखील नाईक यांनी सांगितले.
झाल्यापासून सातत्याने पालघर आणि न ठाणे जिल्ह्यामध्ये जनता दरबारचं आयोजन करून लोकांचे प्रश्न सोडवण्याचा नेहमी प्रयत्न करताना दिसत आहे. परंतु आपण पालघरचे पालकमंत्री आहात, पण आपण ठाणे जिल्ह्याचे जनता दरबार घेतात, त्यावरती विरोधकांनी काही आक्षेप घेतले आणि त्या अनुषंगाने त्यांनी उच्च न्यायालयात जनहित याचिका दाखल करून या जनता दरबारावरती आक्षेप घेतलेला आहे आणि अधिकाऱ्यांचा अप वेळेचा अपव्यय होता असं नमूद केलेलं आहे. आपलं काय म्हणणं आहे या संदर्भात?
बाब अशी आहे की मंत्री हा पूर्ण राज्याचा असतो. मंत्र्याला जर का एखाद्या परिसरात जनतेची जर गाऱ्हाणी ऐकण्याची असतील तर त्या ठिकाणी जाऊन प्रशासकीय यंत्रणेला सूचित करून त्या ठिकाणी जनतेची गाऱ्हाणी तो ऐकू शकतो, त्याच्यातून मार्ग काढण्याचा प्रयत्न करू शकतो. कोणी अशा प्रकारची जर याचिका दाखल केली असेल तर त्याला मला माझा काही प्रॉब्लेम नाही. एकूणच नुसतं मंत्री सोडा, आमदारांनी जर इच्छा व्यक्त केली तर त्या ठिकाणच्या प्रशासक यंत्रणेला का मला अशा अशी जनतेशी भेटण्यासाठी तर ती यंत्रणा तशी व्यवस्था करते.
आदेश देता लोकांच्या प्रश्नांच्या संदर्भात त्याची सोडवणूक किंवा ते प्रश्न किती टक्के सुटले जातात किंवा त्या संदर्भात आपल्याला जो अभिप्राय किंवा त्यांच्याकडनं प्रतिसाद कशा पद्धतीने लाभतो?
माझ्या दृष्टिकोनातून नवी मुंबईचा जनता दरबार अतिशय सुरुवातीला तो अडखळलेला होता, परंतु अधिकारी वर्ग आणि जनकारण गेली दहा एक अकरा वर्षाचा गॅप पडला होता. आता एकूण त्याला गती यायला लागली आणि साधारणपणे सत्तर एक टक्के प्रश्न सुटतात, राहिलेले साधारणपणे तीस पंचवीस तीस टक्के असतात, त्याचा पाठपुरावा परत आम्ही घेतच राहत असतो. पालघर जिल्ह्यामध्ये तर तो ऐंशी टक्क्यापर्यंत त्याचं एकूण निपटारा आहे. आणि बाब अशी की शेवटी ते कोणालाही ते हौस आहे म्हणजे कुठेतरी अशा प्रकारचं बसून राहणं, आणि या ठिकाणी यंत्रणातल्या काही नालायक लोकांच्या मुळेच हे मॅनमेड सगळे प्रॉब्लेम आहेत. याच्यातले ऐंशी टक्के प्रॉब्लेम हे जर का लोकांना समजून घेतले ना, आपलेपणाच्या भावनेतून जर ते विचार केला तर ते प्रश्न सुटण्यासारखे आहेत.
म्हणजे अधिकाऱ्यांकडून लोकांची कामं होत नाहीत, केली जात नाहीत किंवा टाळाटाळ केली जाते काय?
नाही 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 बा बा नाही नाही हो मी मी गांभीर्यानं बोलतोय. काही अधिकाऱ्यांना आपल्या कर्तव्याचंच भान राहिलेलं नाही.
ते लोक लोकांना येतील, लोक कंटाळतील, थांबतील, अशा प्रकारची कोण त्यांची भावना आहे. परंतु आता मी सांगतो, या नवी मुंबई जनता दरबारामध्ये सर्व अधिकारी अतिशय पोटतिडकीनं त्या ठिकाणी काम करतात. कधी कधी अकरा अकरा तास माझ्याबरोबर थांबलेले. आता अकरा तास त्यांना थांबून घेण्यात मला सुद्धा काही स्वारस्य नाही आणि का कोणाचा अवमान करावा असा आपला उद्देश पण नाही. परंतु जर का त्या ठिकाणी जर जाणून जर जनतेच्या भावनेशी कोणी खेळत असेल तर थोडंसं म्हणजे कठोर शब्दामध्ये त्याला समज देण्याची गरज आहे. आणि ती नाही दिली तर मग मग आमदार काय आणि मंत्री कश कशासाठी ही पदं धारण करायची, म्हणजे खजील करावं हा त्याच्यात उद्देश नाही. त्याने गती घ्यावी, कर्तव्याची भावना त्यांनी समजून घ्यावी आणि काम करावं. आणि मी तर असं म्हटलेलं आहे की ज्या दिवशी लोकांची कामं संपतील आणि अशी कोणी येणार नाही, जनता दरबार बंद करून टाकू, काय आपल्याला गरज आहे.
लोकांची कामं झाली तर जनता दरबार बंद करायची पण इच्छा तुमची तयार आहे जर लोकांची नक्कीच.
हो, नाही नाही, डेफिनेटली जर का यंत्रणा आणि चुकीच्या कामं करणाऱ्या लोकांच्या नालायक लोकांमुळेच हे सगळे प्रश्न निर्माण झालेले आहेत.
पालिकेच्या आगामी सार्वत्रिक निवडणुकीच्या अनुषंगाने जी प्रभाग रचना बनवण्यात आली होती त्या अनुषंगाने नवी मुंबईतील भाजपाच्या पदाधिकाऱ्यांनी मोठ्या प्रमाणावरती आक्षेप नोंदवले होते आणि या प्रभाग रचना ठाण्यातून बनवल्या गेल्या असा आरोप केला होता किंवा या प्रभाग रचनेमागे काही ठराविक पक्षाचा हात होता असा प्रकारचा आरोप केला गेला आणि या प्रभाग रचनेला विरोध दर्शवला गेला. त्यानंतर जी सुनावणी झाली त्या सुनावणीमध्ये भाजपच्या कार्यकर्त्यांचं समाधान झालं की नाही झालं?
हे बघा, ते कुठून काय दुरुस्त झालं नाही, कुठून काय बिघाड झाला याविषयी मला काय भाष्य करायचं नाही. परंतु नवी मुंबईच्या प्रभाग रचना करताना कुठेतरी अतिशय अविचाराने गोष्टी घडल्यात, ही गोष्ट खरी आहे. आणि त्या दिवशी दिघ्यापासून तर सीबीडीच्या टोकापर्यंत सगळ्या सर्व पक्षाच्या लोकांनी आपल्या भावना व्यक्त केल्यात. त्याच्यात पर्याय नंबर एक, दोन, तीन त्याच्या स सर्व स्तरांमध्ये दिघा टू सीबीडीपर्यंत सागर नायकांनी एक, दोन, तीन असे ऑप्शन दिलेले आहेत. आणि त्याच्यामध्ये त्यापैकी जर ऑप्शन पिक सोडून जर का पुन्हा अट्टास कोणी केला चुकीच्या पद्धतीचा तर हायकोर्ट मोकळं आहे.
भाजप नवी मुंबई भाजप या संदर्भात न्यायालयाचं पायरी चढण्याची ठरली.
हो, आम आम अरे आमच्या प्रदेश आमच्या शहर जिल्हाध्यक्षांनी पण तेच म्हटलेलं, आम्ही शेवटच्या टोकापर्यंत आम्ही न्याय मिळू. आणि या नवी मुंबई शहरातला नागरिक, ऐरोली मतदारसंघाचा आमदार आणि पालघर जिल्ह्याचा पालकमंत्री आणि महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळाचा मंत्री म्हणून चुकीची पद्धत असेल त्या पद्धतीला विरोध करण्याचं आमचं जे व्यक्ती स्वातंत्र्य आहे ते अबाधित आहे. आणि माननीय न्यायालयाकडे जाऊन ती चुकीची बाब त्यांना दाखवली जाईल आणि त्याच्यातून जे अन्याय जी कारक जी गोष्ट झाली ती दूर करण्याचा निश्चित प्रयत्न केला जाईल.